नमस्कार मंडळी, साउथ इंडियन पदार्थ खायला सगळ्यांनाच फार आवडतात, पण साउथ इंडियन पदार्थ करताना कधी कधी काही जणांची गडबड होते. कधीतरी पदार्थ परफेक्ट होतो पण कधीतरी फसतो. पण यासाठी आज आपण काही खास टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत, ज्याने तुम्ही पदार्थ कितीही जास्त प्रमाणात आणि कितीही वेळा करा तुमचा पदार्थ परफेक्टच होईल. त्याचसोबत आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये पीठ तयार करताना किंवा फर्मेंट करताना काही गोष्टींची काळजीसुद्धा घ्यायला हवी, कारण गुड बॅक्टेरिया आपल्या शरीरासाठी जितक्या महत्त्वाच्या आहेत तितकंच पीठ जर ओव्हर फर्मेंट झालं तर आपल्या शरीराला हानिकारकसुद्धा ठरू शकतं. यासुद्धा गोष्टी आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम साउथ इंडियन पदार्थ करताना साहित्य मोजण्यासाठी एखादा कप किंवा वाटी सेट करून घ्यायची, म्हणजे प्रमाण परफेक्ट होतं. तर इथे मी एका बाउलमध्ये तीन कप जुना तांदूळ घेतलाय. तांदूळ जुनाच घ्यायचा, ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ घ्यायचा नाहीये. दुसऱ्या बाउलमध्ये आपण एक कप पांढरी उडदाची डाळ घेतली आहे. तीनास एक असं प्रमाण घ्यायचं, तीन कप तांदूळ आणि एक कप डाळ, दोन्ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ धुताना तीन ते चार वेळा हलक्या हाताने चोळून धुवायचे, डाळ मात्र एक ते दोन वेळा धुवायची. दोन्हींमध्ये पुरेसं पाणी घालायचे. डाळ तांदूळ वेगवेगळेच भिजवायचे. तांदळामध्ये अर्धा चमचा मेथी दाणे घालायचे आणि सहा सात तास यांना भिजवून घ्यायचे. एक सहा ते सात तास आपण डाळ तांदूळ छान भिजवून घेतलेले, मस्त भिजलेले आहे. दोन्हींमधलं आता आपण पाणी काढून घेणार आहोत. मेथी दाणे घातल्याने साउथ इंडियन पदार्थ चवीला छान लागतो आणि पीठसुद्धा मस्त फर्मेंट होतं. आता डाळ तांदूळ वाटण्याआधी ज्या भांड्याने आपण डाळ तांदूळ मोजले होते त्याने अर्धा कप आपल्याला पोहे घ्यायचे, जे रेग्युलर कांदे पोहेचे पोहे असतात ते स्वच्छ धुवून थोडेसे भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. त्यानंतर सुरुवातीला आपल्याला उडदाची डाळ वाटून घ्यायची आहे, कारण डाळ चिकट असते, ब्लेड्सला ते चिकटपणा लागून राहतो, मग नंतर तांदूळ वगैरे वाटलं की ते निघून जातं आणि भांडं स्वच्छ करणं आपल्याला सोपं जातं. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर साधं पाणी घालून आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. वाटताना भिजवलेलं पाणी वापरायचं नाहीये उन्हाळ्यामध्ये. हिवाळा असतो तेव्हा आपण डाळ भिजवलेलं पाणी वापरून मिश्रण वाटू शकतो, ते लवकर फर्मेंट होण्यासाठी. पण उन्हाळ्यामध्ये डाळ तांदूळ वाटताना कधीही डाळ भिजवलेलं पाणी वापरायचं नाहीये, साधं पाणी वापरायचं, कारण डाळ भिजवलेल्या पाण्यामध्ये फर्मेंट होण्यासाठीचे जे गुणधर्म असतात ते जास्त असतात. उन्हाळ्यामध्ये जर डाळ भिजवलेलं पाणी वापरलं तर आपलं बॅटर ओव्हर फर्मेंट होतं, कारण गुड बॅक्टेरिया आपल्या शरीरासाठी जितक्या महत्त्वाच्या असतात त्याच पद्धतीने बॅटर जर ओव्हर फर्मेंट झालं तर त्या बॅक्टेरिया जास्त वाढतात आणि त्या आपल्या पोटाला हानिकारक ठरू शकतात. म्हणून नेहमी उन्हाळ्यामध्ये साधंच पाणी वापरून डाळ तांदूळ वाटायचे. सुरुवातीला आपण डाळ वाटली, त्यानंतर भिजवलेले पोहे आणि तांदूळसुद्धा वाटून घेतले. संपूर्ण मिश्रण वाटून झालं की एखाद्या मोठ्या भांड्यात काढायचं आणि तीन ते चार मिनिटं हाताने किंवा चमचाने याला चांगलं एकाच दिशेने फेटून घ्यायचं. फेटून केल्याने फेटून घेतल्याने बॅटर छान हलकं फुलकं होतं आणि मिश्रण आपलं चांगलं फर्मेंट होतं आणि तयार होणारा पदार्थ मस्त स्पॉन्जी तयार होतो.
तर भांडं थोडंसं मोठं घ्यायचं. आता संपूर्ण साहित्य मी छान फेटून घेतलं. झाकण ठेवून रात्रभर किंवा एक आठ ते नऊ तास याला फर्मेंट करण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता मी डबा घेतलाय म्हणून डब्याचं झाकण घट्ट लावणार नाहीये, बंद करणार आहे पण वरचे वरच. तुम्ही एखादं पातेलं वगैरे सुद्धा घेऊ शकतात. एक रात्रभर मी याला छान फर्मेंट करून घेते. दुसऱ्या दिवशी पाहू शकतात सकाळी मस्त बॅटर फर्मेंट झालंय. आज आपण सांबरसुद्धा करणार आहोत, पण सांबर आज आपण कुकरमध्ये करणार आहोत. अगदी चुटकीसरशी दहा मिनिटात सांबर तयार होतं. सकाळी नाश्त्यासाठी करायचं असेल तरी काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर बॅटर पाहू शकतात, रात्री मी संध्याकाळी ठेवलं होतं उशिरा आठ नऊच्या दरम्यान आणि सकाळी आठपर्यंत हे बॅटर मस्त फर्मेंट झालंय. उन्हाळ्यामध्ये बघायचं, सकाळी उठल्यानंतर बॅटर एकदा पाहायचं, सात वाजता आठ वाजता आपलं बॅटर छान फर्मेंट झालेलं असतं. आणि तुम्हाला आता यापासून पदार्थ तयार करायला उशीर असेल म्हणजे दुपार वगैरे होणार असेल तर अशा वेळी काय करायचं, लागेल तितकं बॅटर काढून घ्यायचं, उरलेलं बॅटर फ्रीजमध्ये ठेवायचं. जे बॅटर लागणार आहे त्यामध्ये मीठ टाकून ठेवायचं, म्हणजे बॅटर ओव्हर फर्मेंट होत नाही आणि जास्त त्यामधला बॅक्टेरिया वाढत नाही, कारण आपल्या शरीराला फक्त गुड बॅक्टेरिया गरजेच्या आहे. बॅटर ओव्हर फर्मेंट झालं तर तुम्हाला पोटाचे त्रास होऊ शकतात, म्हणून लागेल तितकं बॅटर काढून घ्या, मीठ मिसळून ठेवा, मग हवं तेव्हा तुम्ही त्यापासून पदार्थ तयार करा. तर आता हे बॅटर आपलं छान फर्मेंट झालंय, मी त्याला मिक्स करून बाजूला ठेवलेलं आहे सध्या. आधी आपण सांबरची तयारी करूया. तर इथे मी काही शेवगाच्या शेंगा, लाल भोपळा आणि गाजर चिरून घेतलेले आहे. त्याचसोबत एक कांदा घेतला, त्यालासुद्धा जाडसर चिरायचा आणि एक टोमॅटोसुद्धा आपल्याला जाडसरच चिरून घ्यायचा आहे. भाज्या इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वाढवू शकतात. सांबर आज आपण झटपट कुकरमध्ये करतोय, म्हणून इथे मी दोन चमचे तेल घेतलंय, दोन लहान चमचे, जास्त तेल घेण्याची गरज नाही. त्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि एक मिनिटभर परतून घ्यायचा. कांदा जास्त लालसर वगैरे करण्याची अजिबात गरज नाहीये. त्यानंतर यामध्ये भाज्या घालायच्या आहे. तर शेवगाच्या शेंगा, लाल भोपळा आणि गाजर मी इथे घेतलंय. तुम्ही हवं तर दुधी भोपळा, वांग घेऊ शकतात. लाल भोपळ्याचं साल मी काढून घेतलेलं आहे. भाज्या मी थोड्या कमीच घेतल्या कारण आमच्या घरामध्ये भाज्या कमी आणि सांबर असं जास्त आवडतं त्यामुळे. तर भाज्यासुद्धा आपण यामध्ये घालून घेतल्या. त्यानंतर एक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये करायचं असेल ना तर तुम्ही भाज्या रात्रीच चिरून ठेवल्या तरीही चालेल. आता यामध्ये भिजवून घेतलेली तुरीची डाळ घालायची आहे. तर पाव वाटी तुरीची डाळ मी एक ते दीड तास भिजवून घेतली होती. भिजल्यामुळे तुम्हाला ही एक वाटी दिसते कारण फुललेली आहे. पाणी काढून डाळ भाज्यांमध्ये घालायची आहे. भिजवून घेतली की काय होतं, डाळ मऊ होते आणि भाज्यांच्या तुलनेत सोबतच व्यवस्थित शिजून जाते. सकाळी करायचं असेल तर रात्रीच डाळ भिजवून ठेवली तरीही चालेल.
त्यानंतर सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहे. सर्व साहित्य मिसळून घ्यायचं आहे आणि लगेच मसाले घालायचे. तर आपण यामध्ये पाव चमचा हळद घालतोय, त्याचसोबत एक चमचा लाल तिखट किंवा तुम्हाला किती तिखट आणि रंग हवा आहे त्यानुसार दीड चमचा सांबर मसाला घालायचा आहे. सांबर मसाला घरी केलेला किंवा मार्केटचा रेडीमेड कुठलाही वापरू शकतात. मार्केटचा वापरणार असाल तर चांगल्या क्वालिटीचा वापरायचा, म्हणजे सांबरची चवसुद्धा छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून एक मिनिटभर आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर हे सांबर अगदी झटपट होतं. रात्री जर भाज्या चिरून ठेवल्या आणि डाळसुद्धा भिजवून ठेवली तर सकाळी दहा मिनिटात सांबर तयार होतं. त्यानंतर यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर पाव कप कोरडी तुरीची डाळ आपण भिजवली होती, त्यासाठी आपण इथे अडीच कप पाणी घालतोय, म्हणजेच अडीच वाट्या. तर या पद्धतीने पाणी घातलं. नंतर आपल्याला गरज वाटली तर आपण अजून पाणी वाढवू शकतो. सर्व साहित्य इथे मिसळून घेतलंय. एक दोन साहित्य घालायचं ते आपण नंतर घालूया. कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर फक्त दोन शिट्ट्या करायच्या आहे. त्यानंतर गॅस बंद करून कुकर गार होऊ द्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त शिट्ट्या करण्याची गरज नाही. डाळ आणि भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात, गाळसुद्धा होत नाही. आता आपण झटपट इडली करणार आहोत, म्हणून कुकर दुसऱ्या बाजूला ठेवायचा आहे आणि एका साईडला आपण इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवूया आणि पटकन इडलीच्या मोल्डमध्ये बॅटर भरून घेणार आहोत. तर इथे आपण पीठ रात्रीच फर्मेंट करायला ठेवलं होतं. तुम्हाला आधी सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहे. तर आता मला लागेल तितकं बॅटर मी एका बोलमध्ये काढून घेते आणि उरलेलं बॅटर असंच हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं की चार ते पाच दिवस छान टिकतं. हवं तेव्हा बॅटर बाहेर काढायचं आहे. दहा मिनटं रूम रे रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं. मीठ टाकून तुम्ही वापरू शकतात, पण फ्रीजमध्ये ठेवणार आहे त्या बॅटरमध्ये मीठ टाकायचं नाही आहे. मीठ टाकलं तर ते एक ते दोन दिवसामध्ये खराब होईल, म्हणून लागेल तितकंच बॅटर काढून घ्यायचं. आता इथे मी बॅटर काढून घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित एकजीव करून लगेच इडली करायची. इडली करताना पाणी वगैरे टाकण्याची गरज पडत नाही, फक्त थोडं जास्तच दाटसर वाटतंय म्हणून मी इथे चमचाभर पाणी घालते. व्यवस्थित बॅटर तयार झालंय. इडली पात्राला तेल लावून घ्यायचं. तेल किंवा बटरसुद्धा लावू शकतात. बटर लावलेल्या इडल्यासुद्धा चवीला अप्रतिम लागतात. मला तर बटर लावलेल्याच इडल्या जास्त आवडतात, पण आता मी इथे तेल लावलंय. तेल जास्तही लावायचं नाहीये, व्यवस्थित पुसून घ्यायचंय आणि पात्रांमध्ये बॅटर टाकून घ्यायचं. बॅटर टाकताना पात्र हे पूर्ण भरू द्यायचं नाही, थोडीशी जागा ठेवायची, कारण इडली व्यवस्थित फुलली जाते. या पद्धतीने तुम्ही इडली कराल ना तर इडली अगदी कापसासारखी, स्पंजसारखी मऊ लुसलुशीत होते. मी सुद्धा हे बॅटर पहा सकाळीच आठला तयार करते इडल्या, तर लागेल तितकं काढून घेतलं आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवलं. तुम्ही जर अकरा बारा वाजता इडल्या करणार असाल तर उन्हाळ्यामध्ये काय करायचं, हवं तितकं बॅटर काढून मीठ टाकून बाजूला ठेवा, म्हणजे ओव्हर फर्मेंट होत नाही, जास्त आंबट होत नाही आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून द्या.
आता इडली पात्रामध्ये बॅटर घातलंय. पात्रामध्ये पाणी चांगलं खळखळ गरम झाल्यानंतरच पात्र त्यामध्ये ठेवायचं, कारण लगेच मस्त हीट लागली की इडल्या मस्त स्पॉन्जी होतात. आता इथे मी एकच पात्र ठेवलंय, तुम्ही वरचं दुसरंसुद्धा ठेवणार असाल तर जे होल्स असतात ना ते खालच्या इडलीच्या वर येऊ द्यायचे, म्हणजे वाफेचं पाणी पडून खालची इडली ओली होत नाही. आता झाकून मध्यम आचेवर बारा ते पंधरा मिनिटं इडल्या वाफवून घ्यायच्या. तोपर्यंत कुकरसुद्धा झाला आहे, मी गॅस बंद केला आहे. पंधरा मिनिटात इडलीसुद्धा मस्त झाली आहे. हात लावून पाहायचा, हाताला चिकटत नाही आहे, म्हणजे परफेक्ट झाली आहे. पात्र बाहेर काढून एक पाच मिनिटं गार होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इडली डिमोल्ड करूया. तोपर्यंत पहा इथे सांबरचा कुकरसुद्धा गार झाला आहे. भाज्या आणि डाळी परफेक्ट शिजल्या आहे. आता काय करायच्या, भाज्या वरती तरंगलेल्या असतात त्यांना एका वेगळ्या प्लेटमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. शक्यतो जितक्या भाज्या आपल्याला अख्ख्या हव्या आहेत तितक्याच, ज्या शेवगाच्या शेंगा असतात ना त्या संपूर्ण काढून घ्यायच्या, कारण सांबर आपण थोडंसं घोटून घेणार आहोत. शेवगाची शेंग जर घोटल्या गेली तर मग तिच्या सगळ्या रेषा रेषा होणार आणि सांबर थोडंसं खराब होणार, म्हणून शक्यतो शेंगा तरी आपल्याला काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर रवीची मदतीने एकदा याला घोटून घ्यायचं, थोडंसंच घोटायचं, जास्त घोटण्याची गरज नाही आहे. असंच हे सांबर मस्त एकसंध होतं. आता सांबर मी एका पातेल्यात काढून घेते. कुकर खूप मोठा आहे म्हणून बाकी काही गरज नाही. भाज्या परत घोटून झाल्यानंतर त्यामध्येच घातल्या तरीही चालेल. थोडंसं दाटसर वाटतंय म्हणून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घातलंय आणि आपण गॅस परत चालू केलाय. त्यामध्ये तीन चमचे चिंचेचा कोळ घालायचा आहे. चिंच भिजवून कुस्करून कोळ टाकायचा आहे आणि चमचाभर गूळ घालायचा आहे. चिंच आणि गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. याला मस्त अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मीठ घातलंय. आता यासाठी आपल्याला एक तडका तयार करायचा आहे. तर तडका करण्यासाठी एक मोठा चमचा तेल गरम केलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, एक लाल सुकी मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे. तडका नाही घातला तरी सांबर छान लागतं, पण तडका घातल्याने चव अजूनच खमंग लागते. साउथ इंडियन पदार्थ आहे म्हणजे कढीपत्त्याचा वापर थोडा जास्त होतो, चवसुद्धा छान लागते. तडका घालून फक्त एक मोठ्या आचेवरती एक उकळी येऊ द्यायची आहे. लगेच गॅस बंद करायचा. मस्त असं खमंग चटकदार सांबर तयार झालं आहे. कन्सिस्टन्सी पाहू शकतात, अगदी परफेक्ट आहे. मस्त पातळसर सांबर आहे, पण पाणी एकीकडं मसाला एकीकडं असं अजिबात झाला नाही आहे. कसलं भारी दिसतंय सांबर तुम्ही पाहू शकतात. सांबर कढईमध्ये कसं करायचं त्याचीसुद्धा रेसिपी दाखवली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, पाहू शकतात. सांबर भात, इडली सांबर, डोसा वगैरे खूप छान लागतं. आणि इडलीसुद्धा आपली मस्त कोमट झाली आहे. डिमोल्ड करूया. चमचा वगैरे काही लावण्याची गरज पडत नाही आहे, तुम्ही हवं तशी डिमोल्ड करा. आणि पहा किती स्पॉन्जी झालेली आहे, अगदी म्हणजे स्पॉन्जसारखी, किती दाबली तरी काही होत नाही आहे. मस्त हलकी फुलकी झाली आहे, कापसासारखी, खाताना घशात अडकत नाही आहे. उन्हाळ्यामध्ये माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही इडली करून पहा किती चविष्ट आणि परफेक्ट होते. आपण जे बॅटर केलं आहे ना त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून तुम्ही त्यापासून डोसे, अप्पे, आंबोळी, सेट डोसा, बटर डोसा काहीही करू शकतात.
किंवा बटर सेट डोसा असतो तो सुद्धा खूप छान लागतो. तर मस्त हे चटकदार सांबर, मऊ लुसलुशीत स्पॉन्जी जाळीदार इडली पहा किती मस्त झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने इडली तयार करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळींमध्ये शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून पहा. चव करून चव घेऊन पाहूया, टेस्ट करूया. मस्त झालेली आहे, अगदी स्पॉन्जी आहे, जाळीदार आहे, मऊ लुसलुशीत आहे. सांबर तर मला खूप आवडतं, भातासोबत खूप सुद्धा खूप छान लागतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.